म्हणजे तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
मेरा दिल ले लिया आपने, thank you so much. मुझे बहुत अच्छा लगा और आपकी खास क्या बात है कि आपने सबको नचाया.
कार्यक्रम अतिशय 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 सुंदर झालेला आहे.
खूप छान वाटलं सगळे.
पण खूप छान झाले, so thank you very much.
छान, खूप छान, एक नंबर, शंभर पैकी शंभर गुण.
खूप छान, खूप सुंदर, हो,
खूप मजा आली. माझा इव्हेंट खूप सक्सेसफुल केल्याबद्दल thank you so much.
Thank you.
आणि खूप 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 मजा आली.
सगळ्यांनी त्यांना सबस्क्राईब करा आणि
छान, खूप छान,
खूप एन्जॉय केलं.
माझा आजचा दिवस मेमोरेबल बनवला. आम्ही सगळ्यांनी खूप धमाल केली.
ऑडियन्सला बांधून ठेवतात.
आणि इतकं उत्कृष्ट आमच्या बायकांना नाचवलंय.
प्रत्येक वयोगटातला सगळ्यांना सामावून घेऊन हा डान्स बसवले.
जे आम्ही इमॅजिन केलं होतं त्याच्यापेक्षा खूप म्हणजे खूप सुंदर प्रोग्राम झाला.
काही प्रोग्रामला कसं ऑडियन्स जास्त असतात, परफॉर्मन्स कमी असतात. मी बाकीच्या मंगळागौरनं पण पण Nath and Heelsच्या ग्रुपमुळे ऑडियन्स कमी होते आणि परफॉर्मन्सच जास्त होते.
मैत्रिणीप्रमाणे सगळ्यांना छान ग्रुपमध्ये खेळवलं आहे.
बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था, सब लोग बहुत एक्टिव थे और एक्सप्रेशंस तो पूरा कड़क.
मजा आली, सगळ्यांना तुम्ही छान एंटरटेन केलं.
शंभर गुणे छान झाला आणि तुमच्यामुळे आज सगळा रंगला. आम्ही
खूपच छान कार्यक्रम घेतला. हसतमुख हात, त्याच्यामुळे एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर तयार झाला.
आवडला, धन्यवाद, खूप आभारी आहे तुम्ही.
आम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत, कारण की असे कार्यक्रम काही आता बघायला मिळत नाही. खूप खूप रेअर अशा गोष्टी बघायला मिळतात, पारंपरिक गोष्टी.
आणि सगळ्यांना एकत्र खेळवलं आणि एक नंबर तुमचा खेळ आहे. कसा काही की सगळ्या जणी त्या खेळतात, सगळ्यांना खेळतात. कोणाचे प्रॉब्लेम असतात, कोणाचे पायाचे असतात, काही पण सगळ्याच जणी अगदी सगळे खेळ छान छान खेळलात.
त्या नुसते आलेले नाहीत तर सामुग्री घेऊन आलेले आहेत.
खूप आवडला प्रोग्राम.
परत तुम्हालाच बोलवलं, आम्ही दुसरीकडे कुठेच गेलो नाही.
Thank you.
आणि ॲज युजल प्रोग्राम खूप छान होता.